नमस्कार, मी उमेश पोहोदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. हा आपल्या तुरीचा प्लॉट. आपण त्या दिवशी एक पहिली फवारणी घेतली होती. आज आपण अंडे आणि ताक याचा संजीवक फवारणी करत आहोत ड्रोननी.
भयानक फैलते
त्याच्यामध्ये दीड लिटर ताक, बारा अंडी, शंभर ग्रॅम चुना, शंभर ग्रॅम गूळ आणि शंभर ग्रॅम तुरटी याची फवारणी घेतो आपण. हे बघा, त्या दिवशीच्या फवारणीनं शेवरा किती सुंदर आलेला आहे.
डेंजर आहे, पण हे खूप खतरनाक प्रॉब्लेम. इकडं नाही येत आहे एवढा, जिकडे मारून झाला ना तो भयानक वास येत आहे इकडं.
मोबाईल बारीक याच्यामध्ये घेऊन तिकडे होतो मी.
ते गॅस पॉयझन पेक्षा डेंजर आहे.
तुरी बघा.
गॅस पॉयझनचाही नाही भाऊ एवढा वास. हा, अंगावर उडा ना दादा, तसं पाहिजे. काहीच फरक नाही पडत.
आज आपण ताक अंडीचा जो फवारा आहे तो आपण साठ पंपाचा तयार केलेला आहे. हे प्रत्येक
दादा, औषध झालं का काढून आपलं?
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
झालं, आता संपते आपलं.
आपण चना चण्यावरसुद्धा आणि तुरीवर हे संजीवक आज फवारणी घेतलेली आहे. यामुळे मररोग पण येणार नाही, प्रतिजैविक पण होईल, बुरशीनाशक पण होईल. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन तीन दिवसानंतर पुन्हा एक व्हिडिओ आपल्या S R T शेतकऱ्यासाठी टाकण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.